राज्यात भाजप लोकसभेच्या 32 जागा लढण्याची शक्यता. 6 जागा अजित पवारांच्या राष्ट्रवादीला, 10 जागा शिंदेंच्या शिवसेनेला देण्याची शक्यता. दिल्लीतील विश्वसनीय नेत्यांची पुढारी न्यूजला माहिती. आज सरकारचं शिष्टमंडळ मनोज जरांगेंची भेट घेणार. बच्चू कडू आणि मुख्यमंत्र्यांचे OSD Maratha आरक्षणाचा नवा ड्राफ्ट देणार. आजच्या भेटीकडे संपूर्ण राज्याचं लक्ष. राष्ट्रवादीच्या सत्ता संघर्षावर आजपासून प्रत्यक्ष सुनावणी. आज कामकाज आराखडा आणि पद्धत ठरवली जाणार. शिवसेनेच्या निकालानंतर राष्ट्रवादीच्या सुनावणीला वेग. उद्धव ठाकरेंची आज वरळीत महापत्रकार परिषद. विधानसभा अध्यक्षांच्या निकालाविरोधात जनतेच्या दरबारात राहुल नार्वेकरांबाबत मोठा गौप्यस्फोटही करण्याची शक्यता. विधानसभा अध्यक्ष नार्वेकरांच्या निकालाविरोधात ठाकरेंच्या याचिकेवर आज सुप्रीम कोर्टात सुनावणी. तर ठाकरेंचे आमदार अपात्र न केल्यानं शिंदेंच्या शिवसेनेची हायकोर्टात धाव. महाराष्ट्रातील केंद्रीय मंत्र्यांची पंतप्रधान नरेंद्र मोदींसोबत आज दिल्लीत महत्त्वाची बैठक. लोकसभा निवडणुकीच्या रणनीतीवर बैठकीत चर्चा होण्याची शक्यता. अयोध्येत धार्मिक विधींना आजपासून सुरुवात. आज प्रायश्चित्त आणि कर्मकुटी पूजन, तर 18 तारखेला श्रीरामाच्या मूर्तीची गाभाऱ्यात स्थापना. 22 जानेवारीला प्राणप्रतिष्ठा सोहळा. विमान उड्डाणाला उशीर झाल्यानं इंडिगो एअरलाइन्सवर प्रवासी भडकले. प्रवाशांचा रनवेवरच जेवण करतानाचा व्हिडिओ समोर.